フォロー入れられちゃう。フォロー。モナ <coughs>

Thank you. आह पाल एहां ना परादा आमर आकरे मां में तीम घोुटिय। किनल में पाल एक नदेढे, और बेम दो सिरकर, जाह थे अपिला

ये थोड़ा कम है बहुत कम है कैमरा से हम उठा के हां लोगों में अच्छा करते हैं थोड़ा सा थोड़ा सा थोड़ा सा काम है हां तब ये नहीं है आपको पता है मैं इसको रहने देता हूं

ठीक है। भगवान जाना पटक दोबारा है पापा जय तो डरते गी उकेगी परफेक्ट है अपना यहां पर ले सकते हैं यहां पर ले सकते हैं भाई है डीजेचा लवकर झाला कुटुंबीय बाजूला सगळे बाजून

एक, एक, सर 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 उदय छत्री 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 दादा छत्री छत्री नीली नील

मराठा आरक्षण संघर्ष योदा मनोज दरांगे पाटील यांचा वाढदिवस आहे दादा आंतरवली सराटीमध्ये नागरिकांच्या शुभेच्छा स्वीकारत आहेत आणि सकाळपासून अगदी रात्री बारा वाजल्यापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा मनोज दरांगे पाटील स्वीकारत आहेत आणि आता देखील ते वाढदिवसाच्या शुभेच्छा स्वीकारत आहेत आता आंतरवली सराटीतून ते पुण्याला निघालेत या गडीची लाईव्ह दृश्य आहेत आपल्या ज्ञानदेव काश्मीर ऑफिशियल युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवरून प्रत्येक अपडेट वाढदिवसाच्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्स आणि आपण देखील माध्यमातून दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या या ठिकाणी बरी नाही त्यामुळे अँब्युलन्स ते पुण्याला निघालेले आहेत रस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात लोक नागरिक वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याचे नाकारता येत नाही आणि मराठ्यांचा बुलंदावा संघर्ष होता मनोज दादा जरांगे पाटील निघाले आहेत आता पुण्याच्या दिशेने आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे महाराजांचं कीर्तन या ठिकाणी सुरू आहे आणि मनोज आपण सगळेजण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय मित्र हो नमस्कार आपण स्क्रीन वरती बघत आहोत मराठा आरक्षण संघर्ष योदा मनोज दादा धारांगे पाटील यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त राज्यभरातून रात्री बारा वाजल्यापासून आंत्राली सराटीमध्ये लोकांची गर्दी आहे मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि आता संघर्ष योदा मनोजदादा धारांगे पाटील हे अँब्युलन्सने पुण्याला निघालेले आहेत आणि आपण सगळेजण दादांना शुभेच्छा देत आहोत तुम्ही देखील कॉमेंट्सच्या माध्यमातून शुभेच्छा द्या वाढदिवसाच्या निमित्ताचे प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्या ज्ञानदेव काशीद ऑफिशियल यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आपला प्रयत्न राहील या घडीची ही लाईव्ह दृश्य आहेत आपल्याला आपण बघतो आहोत की आ, दादा अँब्युलन्सने पुण्याला निघालेत उद्याच्या कामानिमित्त आणि तुम्ही देखील कॉमेंट्समध्ये दे नक्की लिहा आणि दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा शुभेच्छा द्या हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा जय जिजाऊ जय शुभराय